आपण पाहत आहात बागलाण वृत्तांत, खबरबात महाराष्ट्राची.
नामपूर-सटाणा रोडवर भीषण अपघात, एका तरुणाचा जागीच मृत्यू, एक गंभीर जखमी, संतप्त नातेवाईकांचा रास्ता रोको. नामपूर-सटाणा रोडवर एस ताराचंद यांच्या कांद्याच्या शेडजवळ एका भीषण मोटार अपघातात 22 वर्षीय तरुणाचा जागीच मृत्यू झाला, तर अन्य एक जण गंभीर जखमी झाला. या घटनेने परिसरात हळहळ व्यक्त होत आहे. राहुल संजय गायकवाड, वय 22, राहणार खिरमाणे, तालुका सटाणा, जिल्हा नाशिक असे मृत तरुणाचे नाव आहे. मिळालेल्या माहितीनुसार राहुल गायकवाड आणि लक्ष्मण अशोक गायकवाड, वय 25, राहणार खिरमाणे, तालुका सटाणा, जिल्हा नाशिक हे दोघे त्यांच्या मोटरसायकलवरून नामपूरकडे जात होते. त्याचवेळी त्यांची मोटरसायकल आणि एका ट्रॅक्टरमध्ये जोरदार धडक झाली. या अपघातात राहुल गायकवाड यांच्या डोक्याला गंभीर दुखापत झाल्याने त्यांचा घटनास्थळी मृत्यू झाला. लक्ष्मण गायकवाड यांच्या डोक्यालाही मार लागला असून ते जखमी झाले आहेत. अपघातानंतर तातडीने रुग्णवाहिकेने दोघांनाही नामपूर ग्रामीण रुग्णालयात दाखल करण्यात आले. तेथे डॉक्टर नेहा देशपांडे यांनी तपासणी करून दुपारी 12 वाजून 15 मिनिटांनी राहुल गायकवाड यांना मृत घोषित केले. या घटनेची माहिती विलास रामदास बागुल, वय 37, तालुका सटाणा, जिल्हा नाशिक यांनी जायखेडा पोलीस ठाण्यात दिली आहे. पोलिसांनी मोटर अपघात रजिस्टर नंबर 13/2025 अंतर्गत गुन्हा दाखल केला असून पुढील तपास सहाय्यक पोलीस निरीक्षक सागर काडे यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस उपनिरीक्षक संदीप चेडे करीत आहेत. अपघातानंतर काही काळ स्थानिकांनी रास्ता रोको केला होता, परंतु पोलिसांनी मध्यस्थी करत आणि परिस्थितीचे गांभीर्य समजावून दिल्यानंतर सहमतीने मार्ग मोकळा करण्यात आला. दरम्यान काल उशिरा मृत युवकांवर शोकाकुल वातावरणात अंतिम संस्कार करण्यात आले. यावेळी मोठा जनसमुदाय उपस्थित होता. बागलाण वृत्तांतसाठी संभाजी सावंत.